देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूख बुडवावा की बडवावा स्वराज्य कारणे. समर्थांचं हे वचन आठवण्याचं कारण म्हणजे भारताने राबवलेलं ऑपरेशन सिंदूर. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप भारतीय पर्यटकांचा जीव गेला. भारताच्या लेकीबाळींच्या भाळावरचं कुंकू पुसण्याचं काम करण्यात आलं. इतकंच नव्हे तर क्रौर्याची परिसीमा गाठत धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आला. याच घटनेला प्रत्युत्तर म्हणून सात मेच्या पहाटे भारतीय लष्कराने पाक पुरस्कृत दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. जिथे जिथे म्हणून दहशतवादी घडवले जात होते तिथे तिथे भारताने वज्रप्रहार केला. ये नया हिंदुस्तान है, घर में घुसेगा भी और मारेगा भी, हे वाक्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरं करून दाखवलं. दहशतवादाच्या विरोधातील या कारवाईतला नाव देण्यात आलं होतं ऑपरेशन सिंदूर. Pakistan पुरस्कृत दहशतवाद्यांच्या हल्ल्यात आजपर्यंत अनेक माता भगिनींच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं. एकोणीसशे त्र्याण्णव सालचे बॉम्बलास्ट असो किंवा मुंबईवरचा सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला, प्रत्येक वेळी भारत मातेचे सुपुत्र देशरक्षणासाठी खर्ची पडले. असंख्य स्त्रियांचं कुंकू पुसलं गेलं. हिंदू धर्मात कुंकू म्हणजे स्त्रीच्या सौभाग्याचं प्रतीक. आपल्या याच परंपरेविषयी जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात कदम. Maha M T बीमध्ये आपलं स्वागत. हिंदू संस्कृती आणि क्रमाने भारतीय संस्कृतीमध्ये कुंकू लावण्याची परंपरा कित्येक शतकं जुनी आहे. शिवपुराणात असं म्हटलं गेलंय की जेव्हा माता पार्वतीला अनेक वर्ष तपश्चर्या केल्यानंतर पती म्हणून भगवान शंकर मिळाले तेव्हा त्यांनी याच कुंकवाला आपलं वैवाहिक जीवनाचं प्रतीक मानलं. स्त्रीने आपल्या कपाळावर कुंकू लावल्यास तिच्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभतं असा उल्लेख आपल्याला स्कंद पुराणामध्ये आढळतो. द्वापर युगात सुद्धा द्रौपदीला विवाहाचं प्रतीक म्हणून कुंकू लावलं गेल्याचा उल्लेख आहे. या व्यतिरिक्त सिंधू संस्कृतीचा विचार करायचा झाल्यास इथे सुद्धा ही परंपरा आपल्याला आढळून येते. पुरातत्वशास्त्रज्ञ एन जी मुजुमदार आणि जॉन मार्शल यांनी आपल्या सिंधू संस्कृतीच्या संशोधनातील दस्तऐवजामध्ये असं म्हटलं आहे की सिंधू संस्कृतीतील काही महिलांच्या पुतळ्याच्या कपाळाच्या मध्यभागी एक लाल रेषा ओढलेली आहे. तिचा संबंध आजच्या सिंदूर लावण्याच्या परंपरेशी दिसून येतो. कालिदासांनी लिहिलेलं कुमार संभवम असो किंवा बाणभट्ट रचित हर्षचरित्र, या दोन्ही संस्कृत रचनांमध्ये आपल्याला कुंकवाच्या वापराचा उल्लेख आढळतो. मध्ययुगीन काळात विद्यापती आणि चंदीदास यासारख्या बंगाली कवींच्या रचनामध्ये सुद्धा कुंकवाचा उल्लेख आढळतो. कुंकवाच्या व्यतिरिक्त आपल्याकडे हळद, चंदन, अष्टगंध व भस्म यासारख्या गोष्टी कपाळावर लावण्याची प्रथा आहे. आता आपण यामागची प्रचलित शास्त्रीय कारणं जाणून घेऊया. योगशास्त्रामध्ये दिलेल्या माहितीनुसार कुंकू किंवा गंध लावण्याच्या प्रक्रियेत भुवयांच्या मध्यभागी असलेल्या भूमध्य व आज्ञाचक्र यावर दाब दिला जातो. यामुळे चेहऱ्यावरील स्नायूंचा रक्तप्रवाह सुरळीत होण्यास मदत होते.
आपल्या शरीरामध्ये एकूण सात मुख्य चक्र असतात. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूरक चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, सहस्त्रार चक्र आणि आज्ञाचक्र. यामुळे सुद्धा कुंकू किंवा सिंदूरच्या वापराला वेगळं महत्त्व प्राप्त होतं. केवळ भारतच नव्हे तर जगाच्या पाठीवर सिंदूरचा वापर अनेक वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये आपल्याला बघायला मिळतो. नेपाळमधल्या नेवार आणि मधेसी संप्रदायातील स्त्रिया कुंकवाचा वापर करतात. भूतान आणि तिबेट येथे भारतात उगम झालेल्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला. इथल्या वज्रयान परंपरेअंतर्गत वज्रयोगिनी आणि कुरुकुल्ला या दोन स्त्री देवतांच्या भाळावर सुद्धा आपल्याला कुंकू बघायला मिळतं. या व्यतिरिक्त चीनी संस्कृतीमध्ये सुद्धा युडियन हा प्रकार आपल्याला बघायला मिळतो. यामध्ये चीनी स्त्रिया लाल रंगाचा वापर करून आपलं कपाळ सुशोभित करतात. कपाळावर लावलेलं कुंकू हे तांत्रिक आणि शृंगारिक अशा दोन्ही अर्थाने वापरलं जातं. एका बाजूला शृंगार तर दुसऱ्या बाजूला शक्तीचं प्रतीक म्हणून कुंकवाकडे बघितलं जातं. भारतीय स्त्रियांचं कुंकू उजाडणाऱ्या दहशतवाद्यांना कंठस्नान घालून देशाच्या संवेदनशील नेतृत्वाने पुन्हा एकदा जगाला सामर्थ्याचं दर्शन घडवलेलं आहे. भारतीय संस्कृतीच्या प्रतीकाचं दर्शन घडवणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.